नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, समाजशास्त्रज्ञ अनेकदा सायन्स ऑफ अट्रॅक्शनचा धांडोळा घेण्याचा प्रयत्न करत असतात. मात्र एका ओळीमध्ये निष्कर्ष काढता येईल असा हा विषय नाही. या विषयावरती आजवर अनेक पुस्तकं प्रकाशित झाली आहेत. शास्त्र सांगतं की प्रेम म्हणजे नक्की काय ते समजणं जसं अवघड आहे ना, तेवढंच स्त्रियांना कोणते पुरुष आवडतात हे शोधणं देखील कठीण आहे. ही गोष्ट परिस्थिती सापेक्ष नाही हे नक्कीच म्हणता येईल. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहूयात की एका संशोधनामध्ये समोर आलेला निष्कर्ष नक्की काय आहे. मित्रांनो, बऱ्याचदा स्त्रिया पहिल्यांदा एखाद्या पुरुषाला भेटतात त्याच्याकडे जास्त आकर्षित होऊ लागतात. तर असं का घडतं? तर हे समजून घेण्यासाठी वैज्ञानिकांना एक संशोधन केलं, ज्यामध्ये अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्यामुळे महिलांना पुरुष आवडू लागतात आणि त्या त्यांच्या प्रेमात पडतात यामागची कारणं सांगण्यात आली आहेत. सगळ्यात पहिलं रिझन म्हणजेच बोलण्याकडे लक्ष. यामध्ये जगातील महिला या अभिव्यक्तीवरनं हिताचं मूल्यांकन करतात. त्यांना जबरदस्ती करणारे पुरुष कमी आकर्षक वाटतात. त्यांना जबरदस्ती करणारे पुरुष हे आकर्षक वाटत नाहीत याचा अर्थ असा की महिलांना वाटतं की पुरुषांनी त्यांना समजून घ्यावं आणि त्यांच्या बोलण्याकडे लक्ष द्यावं. त्यांना जे काही बोलायचे ते बोलण्याची संधी द्यावी. त्यानंतर मग एक एक्स फॅक्टर असतो. त्यामध्ये महागडे कपडे घालणारे आणि आलिशान गाड्यांमधनं प्रवास करणारे पुरुष हे महिलांना आवडतात असं मानलं जातं. एका संशोधनामध्ये असं म्हटलं गेलंय की तुम्ही सायकल चालवणारे असाल तरी काही फरक पडत नाही. तुमचं व्यक्तिमत्व हे तुमच्या चेहऱ्यावरती प्रतिबिंबित होत असतं. तुमच्या व्यक्तिमत्वामध्ये असं काही असलं पाहिजे जे त्यांचं हृदय आकर्षित करेल. ते तुमचा निरागस चेहरा देखील असू शकतो आणि तुम्ही साधे कपडे घालू शकता, परंतु त्याची शैली कशी आहे हे जास्त महत्त्वाचं आहे. त्यानंतर स्त्रिया वयस्कर पुरुषांना देखील प्राधान्य देतात. महिला ह्या आर्थिकदृष्ट्या अधिक स्वतंत्र होत असतात आणि त्या शक्तिशाली आणि वयस्कर पुरुषाकडे जास्त आकर्षित होत असतात, हे देखील या संशोधनामध्ये सांगण्यात आलंय. तर मग आता आपण जसं जगाबद्दल बोलतो तसं पुरुष आणि स्त्रियांमधील नातेसंबंधांमधील वयाचं अंतर आता फारसं राहिलेलं नाही. महिलांना कदाचित वयस्कर पुरुष जास्त आवडतात कारण ते अनुभवी असतात आणि त्यांचं वाढलेलं वय त्यांच्या व्यक्तिमत्व आणि आत्मविश्वास आणि शहाणपणा देखील दाखवतं. एका अभ्यासामध्ये स्वच्छ दाढी केलेला किंवा हलकी दाढी आणि जास्त दाढी असणारा पुरुष यावरती देखील स्त्रियांनी आकर्षण आहे असं नमूद केलेलं होतं. म्हणजेच काय की अशा पद्धतीचे जे पुरुष आहेत ते स्त्रियांना जास्त आवडतात. स्पेशली आजकाल जगभरामध्ये तरुण आणि पुरुषांमध्ये हलक्या दाढीचा ट्रेंड आहे आणि त्यामुळे ते देखील आता मुलींना आवडू लागलेलं आहे. तर मग मित्रांनो, अशा पद्धतीनं स्त्रियांना नक्की कोणत्या प्रकारचे पुरुष आवडतात हे आज आपण समजून घेण्याचा प्रयत्न केला आहे.
तर मग मित्रांनो, हा व्हिडिओ, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि जर आवडली असेल तर आपल्या जवळच्या मित्रमंडळींकडे देखील हा व्हिडिओ तुम्ही शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.